नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर माहेरहून कालच आले. तर आज आहे तुळशीचं लग्न आणि तुळशीच्या लग्नाची आपल्याला तयारी करायची आहे आता इथं. तर कार्तिक वारीनंतर मुलांच्या शाळा चालू होतात, त्यामुळे कसं दोन चार दिवस आम्हाला सुट्टी जास्त दिवस मुलांना भेटते. त्यामुळं म्हटलं आता जाऊ द्या, नंतर उन्हाळा सुट्टीशिवाय यायला काही जमत नाही, मग एक दोन चार दिवस अजून जास्तीच राहू. तर काल येताना काही शूट घेतलेलं नाही, पावसाचं वगैरे वातावरण बरंच झालेलं. तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल. व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. सुरुवात मी रांगोळीपासूनच केली आणि हळदी कुंकू टाकलं की रांगोळी अजूनच आकर्षक दिसते.
उघडायला लागलं का काय?
कसं लहान बाळ घेऊन जर ही सर्व तयारी करायची म्हटलं तर मग एक टास्कच असतो आपल्या पुढं, त्यामुळे अगोदर लवकरच मी इथं चालू केलं.
थोडं जी काही थोडी तयारी ती घेते करून पटपट पटपट पटपट.
आदेशची तब्येत बरी नसल्यामुळे मला दुसरं तर काही करायला जमणार नव्हतं, म्हणून नैवेद्यासाठी मी साजूक तुपातला शिरा केला. कसं मुलं आजारी असले म्हणजे काय करायचं आणि काय नाही काय सुचतच नाही, म्हणून फास्ट होण्यासारखं नैवेद्यासाठी शिरा होता म्हणून तोच मी केला. शिरा करताना त्यामध्ये थोडा फूड कलर वापरलेला आहे आणि फूड कलर वापरलेला शिरा परीला जास्त आवडतो.
नमस्कार मंडळी, हा करा करा
फट्ट काढा फट्ट. बऱ्यापैकी तयारी अगोदर लवकर केलेली असल्यामुळे आता इथं माझं सगळं आवरलेलं आहे, फक्त दिवे लावायचे बाकी होते. दिवे वगैरे लावून घेतले मी इथं.
हा, हॅपी बर्थडे टू you. त्याला वाटतं हॅपी बर्थडेच आहे काय म्हणून हे करतंय ते.
जा तू बाबांना बोलव.
हम्म, गेलं की बोलवायला.
इथं आता दोन्ही भटजींनी हजेरी लावलेले. गंध लावा दोघांनी. ठीक आहे, तिथं पलीकडे पंचपाळ ठेवले.
पण ती लग्नाच्या आमंत्रण जेवायला
पण ते काय बिका केलाय म्हणून सांग की.
आदेशला ह्याला लावा.
बामण ती म्हणला की चला म्हातारं बी. जेवणाचं आमंत्रण नाही आता कवडा
इकडे. लावा,
हा, गंधा लावते गंधा. हा मंगलाष्टिकाला सुरुवात केली आणि लाईटच गेली, त्यामुळे तुम्हाला एवढं शूट काही इथं घेतलेलं आम्ही क्लिअर दिसत नसेल, पण म्हटलं आठवणी जशाच्या तशा राहतात, त्यामुळे मी काही इथं जास्त एडिट केला नाही व्हिडिओ. कधीच लाईट जात नाही आहे, जर पाऊस आला किंवा काही असं वारं सुटलं तरच ल लाईट जाते, पण आज काहीही नसताना लाईट गेली. नेमकं अक्षदा चालू झाल्या आणि लाईटच गेली. इथं आता आदेशला पण अक्षदा टाकायच्या होत्या, त्यामुळे तो बाबांकडे मागत होता. घेतल्या अक्षदा आणि सायकलमध्ये जाऊन ठेवून आला. कार्तिक महिन्यातील एकादशीला हा शुभ सोहळा साजरा केला जातो ते पौर्णिमेपर्यंत. आणि आज आहे पौर्णिमा, तुळशीच्या लग्नाचा शेवटचा दिवस. आणि आज आम्ही तुळशीचा विवाह केला, कारण जान्हवी परी तिच्या मामाकडे गेलेले होते, त्यामुळे म्हटलं ते आल्यानंतरच आपण तुळशीचं लग्न लावूयात. आणि त्या आजच आल्या सुट्टीवरून. कसं असतं, मुलांशिवाय सगळं अपूर्णच वाटतं, त्यामुळे आणि त्यांना ही परंपरा ही माहीतच व्हायला पाहिजे. तुळशीचं लग्न विष्णूच्या रूपातील शाळीग्रामाशी केलं जातं. या विवाहामुळे घरात सुख, समृद्धी आणि सौभाग्य येतं असं मानलं जातं. तर इथं आमचा लग्न विवाह सोहळा संपन्न झाला तुळशीचा आणि इथं आरतीला सुरुवात झालेली आहे. सर्वजण मिळून आम्ही आरती केली.
हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गणपती
तिला
काय काय म्हणायचं?
सहा महिने झोपली होती, आता आता उठून भक्ताचं रक्षण कर.
जागी हो.
कानात म्हणायचं जाऊन तुळशीच्या. ऐकू आलं की इकडं.
कशाला लावायली?
पोरीने मी लावून म्हणजे बघतात त्यांची.
आता नाही व्हिडिओ काढायचा ना तिला.
काढायचं किती वाजले ते ह्याला? अगं तुला फुलभाज्या मला काय बारके सारखं उडवायला लावतायत. देवाला तुळशीला नैवेद्य दाखवला, नंतर परीने सर्वांना प्रसाद दिला. हे तिचं आवडीचं काम आहे. कसं झालाय? कसं झालाय रे प्रसाद? चांगला झाला?
हे मोबाईल आता वाजता.
चिटकून.
त्याला वाटतंय
ना पोळ.
जवळ जवळ नको ये, चटका बसत.
आपण
येतोय तुम्हाला कुणीतरी आदळ काय?
मग काय?
आज हे मम्मीला राहू दे.
परीला सांग, परीला. ही गेला म्हणजे पुन्हा मी बसली उडवत. एक एक तेवढं राहू दे मला.
ती लेकरं तर कुठं काढायचं?
ए.
झाड
असं कसं काय झालं?
ते नको लागा, ते झाड नाही संपलंय झाड.
एक ठेवलंय हो आम्हाला ह्याला.
बाबा चिटकला ह्याला.
आदेशची तशी दुसरी दिवाळी, पण गेल्या वर्षी एकदम लहान होता, त्याला व्यवस्थित बसताही येत नव्हते, त्यामुळे या, या वर्षीची तशी पहिलीच त्याची दिवाळी म्हणावं लागेल. मुलं छान फटाक्या वगैरे एन्जॉय करत होती.
ती काय ती काय
येडा.
कुठे तिथं काकू?
आहा.
बार काय पण किती मोठे बघ.
अण्णाने तिथं पायरीवर बसल्या उडवायची ताईच्या साऱ्या साड्या चिंग पडलेल्या जळालेल्या साड्या ते अण्णाला वेळ होत.
कुठे गेलं ग?
कपडे घाला उडवा.
अण्णा म्हणजे माझे सासरे. आज सर्वांना त्यांची आठवण झाली आणि त्यांना नातवंड हे ते बघून एवढा आनंद झाला असता. त्यांना लहान मुलं पहिल्यांदा सुरुवातीला खूप आवडायचे आणि प्रत्येक सण उत्सव, कोजागिरी पौर्णिमा एवढा म्हणजे ते उत्साहाने साजरे करायचे.
असलं कसलं
एक छोटा मोठा कार्यक्रम असू द्या, पण तेवढाच त्यांचा आनंद असायचा.
असलं बघ.
त्यामुळे प्रत्येक वेळेस आम्ही त्यांना खूप मिस करतो. आणि इथं मला झाड लावायचं होतं. अशा रीतीने आमचं इथं तुळशीचं लग्न संपन्न झालं. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.